कणकवली शहरात बुधवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे एका सात मजली उंच इमारतीवरील पत्राशेड तब्बल दीडशे फुटावरून उपजिल्हा रुग्णालयातील समोर नरडवे रोडवर कोसळली असून कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र नरडवे रोड ठप्प झाला होता.
नमस्कार दर्शक हो, मी विराज गोसावी. आज सकाळी अकराच्या सुमारास मोठं वादळ झालं आणि जोरदार पाऊस. या पावसामुळे आपण जर पाहिलं असाल तर कणकवली शहरात असलेली ही जी नरडवे रोडला जी इमारत आहे, ही इमारतीवरून जे छप्पर आहे ते थेट कोसळून नरडवे रोड जो आहे त्या नरडवे रोडच्या एका बाजूला पडलेली आहे. आपण लाईव्ह दृश्य हे पाहू शकता आहे. जवळपास साठ फूट लांब आणि पंचवीस फूट रुंद असलेली ही एक पत्रा शेड रस्त्यावर कोसळली. केवळ दैव बलवत्तर म्हणूनच मोठी दुर्घटना घडलेली आहे. आता याच ठिकाणी कणकवली प्रांत प्रांताधिकारी जगदीश कातकर असतील, तहसीलदार असतील, याचबरोबर महावितरणचे कर्मचारी सुद्धा तिथे दाखल झालेले आहेत, नगरपंचायतचे कर्मचारी सुद्धा दाखल झालेले आहेत. आपण लाईव्ह दृश्य पाहू शकता कशा पद्धतीने हे जे वरती शेड होती ती कोसळलेली आहे. एकेरी वाहतूक आपल्याला पाहायला मिळते आहे, सुरू आहे. पोलीस प्रशासनाची सुद्धा दमछाक झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे.
या घडलेल्या घटनेची माहिती मिळताच कणकवली प्रांताधिकारी जगदीश कातकर, तहसीलदार दीक्षांत देशपांडे, बीडीओ अरुण चव्हाण सह महसूल कर्मचारी, पोलीस, नगरपंचायत कर्मचारी, महावितरण कर्मचारी दाखल झाले होते. कणकवली शहरात नरडवे रोडवर इमारतीच्या कोसळलेल्या छपराबाबत कॉन्ट्रॅक्टरने महाराष्ट्र लाईव्हशी बोलताना काय सांगितले पहा.
साडेदहा पावणे अकरा टायमिंगला खूप म्हणजे वादळ आणि पाऊस जोरात आला आणि त्याच्यामुळे इथे काम चालू होतं. ते चा कामगार आणि लाईट पण ताबडतोब गेली. तर कामगार सगळे बाजू बाजूला होते, छप्पर त्यात थोडं उडून रस्त्यावर पडलं, परंतु कुठेही जीवितहानी झाली नाही, परंतु नुकसान खूप झालं आणि प्रशासनाने ताबडतोब येऊन तिथून रस्ता मोकळी करायचं काम चालू आहे.